रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
महानगरपालिका 2025 निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरासह समाविष्ट गावांमधील नागरी प्रश्न ऐरणीवर आले असून महादेववाडी उंड्री प्रभाग क्रमांक 41 येथील भाजप उमेदवारांनी पाणी, मलवाहिनी, वाहतूक, शिक्षण आणि आरोग्य या मूलभूत प्रश्नांवर उपाययोजनांचा स्पष्ट आराखडा मांडला आहे. भाजपचे उमेदवार अतुल तरवडे, जीवन जाधव, स्नेहल दगडे आणि प्राची आल्हाट यांनी रॉयल मीडियाशी संवाद साधत विकासाचे विजन मांडले. यावेळी अतुल तरवडे म्हणाले, प्रभागात मलवाहिनी आणि जलवाहिनीच्या गंभीर समस्या आहेत. 4 वर्षांच्या प्रशासक राजामुळे अनेक प्रश्न प्रलंबित राहिले. आता लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आल्यानंतर हे प्रश्न प्राधान्याने सोडवण्याचा प्रयत्न केला जाईल.
आज काळेपडळमध्ये फिरत असताना ह्या भागातल्या ज्या ज्या काय अडचणी आहेत, खरोखर लोक असमाधानी आहेत. ह्या काळेपडळ भागातल्या ज्या अडचणी आहेत, खूप मोठ्या प्रॉब्लेम काळेपडळ भागामध्ये की तो ड्रेनेजच्या लाईनीचा आज आम्ही पाहताना गल्ली गल्लीमध्ये फिरत असताना पाहतोय तर ड्रेनेजच्या वरती पाणी येत आहे, लोकांच्या चेंबर त्या ठिकाणी तुंबलेले आहेत, पाण्याची समस्या फार मोठी ह्या भागामध्ये आहे, ट्रॉफिक आहे, रोडमधल्या गल्ल्यांमधले रोडचे सगळ्यात मोठा प्रश्न आहे, अजूनही स्ट्रीट लाईट काही ठिकाणी लागलेली नाही आहे. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की ह्या भागातल्या ज्या मूलभूत गरजा आहेत की ह्या लोकांना महापालिकेचा एवढा मोठा टॅक्स त्या ठिकाणी भरत असताना ज्या समाधानकारक त्यांना सगळ्या सुखसुविधा मिळायला हव्या होत्या त्या आतापर्यंत खऱ्या अर्थानं हा भाग गेले 25-30 वर्षापूर्वीपासून महानगरपालिकेत असताना देखील हा भाग विकासापासून वंचित राहिलेला आहे. की आमच्या पॅनलच्या पाठीमागे ही सर्वसामान्य जनता नक्कीच त्या ठिकाणी उभी राहणार आहे. आमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती पाहून त्यांना त्या ठिकाणी पाहत असताना नक्कीच त्या ठिकाणी समजतंय की ह्याच माणसांकडनं, ह्याच उमेदवारांकडनं आपल्या भागातला जो काय रखडलेला विकास आहे तो आमच्याकडं पाहून त्या ठिकाणी पूर्ण होण्याची अपेक्षा त्यांची त्या ठिकाणी पाहताना आम्हाला दिसते आहे. आमच्या चेहऱ्यावरती त्यांना हे समजतंय की राहिलेला विकास नक्कीच आम्ही त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत आणि ह्या भागात सगळ्यात मोठी विकासाची गंगा भविष्याच्या काळामध्ये या ठिकाणी येईल, एवढंच मी या ठिकाणी आमच्या चारही उमेदवारांच्या वतीनं मी या ठिकाणी आपणा सगळ्यांना आव्हान करतो.
जीवन जाधव यांनी पाणी पुरवठ्याच्या दीर्घकालीन प्रश्नाकडे लक्ष वेधत सांगितले, सुमारे 60 वर्षांपूर्वी खडकवासल्यातून येणारा कालवा उंड्री पिसोळीतील वाड्या वस्त्यांऐवजी हडपसर मार्गे वळवण्यात आला. त्यामुळे हा परिसर पाणी टंचाईग्रस्त राहिला. आता हा कालवा बोगदा स्वरूपात विकसित करण्यात येणार असून पाझर तलावांची खोली वाढवून जलशुद्धीकरणाच्या टाक्यांच्या माध्यमातून विनाविद्युत पाणी पुरवठ्याचा शाश्वत आणि पर्यावरणपूरक आराखडा तयार करण्यात आला आहे.
पुणे शहराच्या पूर्व भागामध्ये असेल किंवा पुणे शहराच्या पश्चिम भागामध्ये असेल, सगळ्या भागामध्ये पाण्याचा प्रश्न मोठा आहे. त्यातल्या त्यात पूर्व भागामध्ये अत्यंत निकडीचा असा पाण्याचा विषय आहे. याच्यावरती काहीतरी उत्तर शोधलं पाहिजे असा माझा काय कयास असतो. काहीतरी नवीन करायचा आणि प्रश्नाच्या मुळाशी जाऊन तो प्रश्न कसा सुटेल अशासाठी प्रयत्न करायचा. मग 1961 साली हडपसरमधनं जो कॅनॉल गेलाय तो कॅनॉल पूर्वी आपल्या या भागातल्या कानिफनाथ पायथ्यावरनं जाणार होता, परंतु त्यावेळी अण्णासाहेब मगर हे या भागातलं नेतृत्व होतं, त्यांना त्या काळामध्ये विरोध झाला आणि त्या विरोधाचं अत्यंत वाईट विद्रूप असं चित्र पुढच्या काळामध्ये पाहायला मिळालं. कारण तो कॅनॉल वरनं न जाता खालनं गेला, त्यामुळे हा भाग तसा मागास राहिला. पाण्याच्या दृष्टीनं असेल, विकासाच्या दृष्टीने, सगळ्या बाजूने तो मागास राहील. मग या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं सरकार राज्यामध्ये आल्यानंतर त्यांनी निर्णय घेतला की खडकवासल्यावरनं तो कॅनॉल आपण अंडरग्राऊंड करून न्यायचा आणि तो कॅनॉल पूर्वी 61 साली ज्या ठिकाणावरनं जाणार होता त्याच ठिकाणावरनं त्याचं काम पुन्हा चालू झालं. मग तो कॅनॉल पूर्वी 61ला जो हडपसरमधनं गेला तो आता इकडनं जातोय. मग आम्हाला पुन्हा एक संधी आहे 64 वर्षानंतर की आमचं पाणी, आमच्या हिस्स्याचं पाणी आम्हाला मिळेल का? मग आम्ही असं ठरवलं की त्याच्या 70 मीटर खोलवरनं जाणारं पाणी ते आमच्या पदरामध्ये पडावं. या भागामध्ये जवळजवळ 12 ते 13 पाझर तलाव त्या ठिकाणी तयार आहेत. मग त्या पाझर तलावांचं खोलीकरण व्हावं, त्याची दुरुस्ती व्हावी, त्याच्यामध्ये जी स्टोरेज आहे ती स्टोरेजची क्षमता वाढावी आणि त्याच्यामध्ये ते पाणी टाकलं जावं आणि त्या बंधाऱ्यांच्या खालच्या बाजूला पाण्याचे जलशुद्धीकरण केंद्र करावी आणि तिथनं पाणी म्हणजे विदाऊट लाईटचं पुणे शहराच्या खराडीपर्यंत ते नेता येईल अशा पद्धतीची योजना आपण ती आखली, कागदावरती आणली, त्याचा नकाशा तयार केला आणि जवळजवळ 25,000 लोकांच्या सह्या त्याच्यावरती गोळा केल्या आणि या राज्याचं लाडकं नेतृत्व, हुशार नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे तो प्रस्ताव आपण सह्यांसह दिलेला आहे. आणि ज्यावेळी आम्ही महानगरपालिकेमध्ये जाऊ त्यावेळी या भागातला जो 90% पाण्याचा प्रश्न मोठा आहे तो भविष्यातला 50 वर्षाचा प्रश्न सुटेल अशासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि मला वाटतं हे काम करण्यामध्ये जे समाधान आहे, म्हणजे नगरसेवक पद पाहिजे, परंतु कशासाठी, तर अशा कामांसाठी. आम्हाला कुठं डीजे लावून चौक जाम करायचा नाही, आम्हाला काही लोकांना चुकीच्या वळणावरती न्यायचं नाही.
पिसोळीच्या बिनविरोध माजी सरपंच स्नेहल दगडे म्हणाल्या, पैलवान स्वर्गीय गणपत मामा दगडे समाजकार्यात सक्रिय असतानाच ग्रामस्थांनी त्यांच्या कार्याची दखल घेऊन मला बिनविरोध सरपंच म्हणून काम करण्याची संधी दिली. त्या संधीमधून मिळालेला समाजकार्याचा वारसा पुढे नेण्याची जबाबदारी माझ्यावर आहे.
नमस्कार, मी स्नेहल गणपत दगडे, पिसोळची माजी सरपंच आणि आता प्रभाग क्रमांक 41ची भारतीय जनता पार्टीची मी उमेदवार आहे.
आता खरं मामांचा उल्लेख यांनी केला, त्यांचं काम मोठं होतं, ते काम पुढे न्यायचं काम मी करत आहे. पूर्वी पिसोळी ग्रामपंचायत होती, 8,000 लोकसंख्या असणार आणि आता 1.25 लाखाचं मतदार असणार आहे. ही मोठ्या लोकसंख्येला आम्ही सामोरे जात आहोत, परंतु फरक खूप मोठा नाहीये. जे प्रश्न आमच्या गावांना भेडसावतायत तेच इथे भेडसावतायत. आज इतके वर्ष होऊन सुद्धा इथे ड्रेनेजची लाईनचा प्रॉब्लेम आहे, तो मोठा आहे. आणि गेले 3-4 वर्ष इथे प्रशासक असल्यामुळे या भागातला सगळा विकास थांबलेला आहे. इथे ट्रॅफिकची समस्या या संपूर्ण 41 मध्ये प्रभागामध्ये आहे. आमच्या इथे पाण्याची आहे, ट्रॅफिक, पाणी, ड्रेनेज, अन्न वस्त्र निवाऱ्यासारखं मी नेहमी म्हणते की ट्रॅफिक सुद्धा आता आमच्यासाठी महत्त्वाचा प्रश्न झालेला आहे. तर याच्यावरती आम्ही भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार काम करणार आहोत. जेव्हा पुणे महानगरपालिकेत आम्ही जाणार तेव्हा बुलंद आवाज घेऊन जाणार की आमच्या प्रभागाचा विकास हाच आमचा एकमेव ध्येय आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा जेव्हा महापौर होईल तेव्हा या प्रभागातनं निवडून आलेले, या प्रभागातल्या आमच्या लाडक्या मतदारांनी, लाडक्या बहिणींनी, मातृशक्तीने निवडून दिलेले हे 4 उमेदवार आमच्या देवेंद्रजींचे हात बळकट करण्यासाठी नक्कीच पुढे येतील. की आम्हाला आमच्या प्रभागामध्ये CCTV असणं गरजेचं आहे. त्या व्यतिरिक्त आमचा जो गावाचा भाग आहे आणि हा शहराचा भाग, हा शिक्षण हब म्हणून आता उदयाला येतोय. अशा वेळेस ज्या स्कूल बस आहेत त्या स्कूल बसमध्ये CCTV कॅमेरे असणं, GPS system असणं, त्याची कनेक्टिव्हिटी ही पोलीस स्टेशनपर्यंत असणं, शाळेमध्ये असणं, अशी विविध कामे आम्ही करत आहोत. त्या व्यतिरिक्त महिलांचा एक संघ इथे निर्माण केला जाईल जो पोलिसांच्या किंवा पोलीस चौकीला, पोलीस स्टेशनला कनेक्टेड असेल. आणि या दृष्टीतनं केवळ महाविद्यालयातल्याच नाही तर IT मध्ये काम करणाऱ्या, रात्री उशिरा घरी येणाऱ्या महिलांच्या सुरक्षिततेसाठी आम्ही काम करू आणि त्याला आमचं प्राधान्य राहील.
माजी नगरसेविका प्राची आल्हाट म्हणाल्या, शहर, उपनगर आणि समाविष्ट गावांतील नागरी समस्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या आहेत. उंड्री मोहम्मदवाडी परिसर शिक्षणाचे केंद्र बनल्याने स्कूल बस आणि पाण्याच्या टँकरमुळे वाहतुकीची कोंडी वाढली आहे. विकासाबरोबरच त्यांचा समांतर विकास करण्याचे नियोजन असून DP रस्ते विकसित करण्याला प्राधान्य दिले जाईल.
आज स्वतः माझ्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये PPP तत्वाने आपण महादेववाडीतील हॉस्पिटलला प्लॅटिनम हॉस्पिटल करून पूर्ण एमर्जन्सी मोठी सुविधा तिथे चालू केली. त्याच पार्श्वभूमीवरती आपण रहेजा इथेही PPP तत्वावरती नवीन एक हॉस्पिटल उभारतोय. नक्कीच जसं आपण बघतो की आपल्या भागातील काहीही लोकसंख्या असेल, महादेववाडीतील असेल, उंडरीतील असेल, काही इमर्जन्सी असलं की आपल्याला रुबी हॉल किंवा नोबल हे हॉस्पिटल जवळ आहे. ते लक्षात घेऊन इथल्या नागरिकांसाठी जवळात जवळ जे हॉस्पिटल आपण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत आहोत.